नाश्ता सेंटरवर मिळतात अगदी तसेच मऊसूत पोहे कसे बनवायचे, पोहे बनवण्याची परफेक्ट पद्धत काय आहे, दोन व्यक्तीसाठी पोहे बनवत असताना प्रमाण कसं घ्यायचं, सकाळी बनवलेले पोहे संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहतील यासाठी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या आधीसुद्धा तुम्ही खूप वेळा पोहे बनवले असतील, पण अशा पद्धतीने पोहे एकदा नक्की बनवून बघा. पोहे खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पोहे बनवायच्या आधी अशा पद्धतीची तयारी करून ठेवली की पोहे झटपट तयार होतात. पोहे बनवण्यासाठी सर्वात आधी पोहे स्वच्छ गाळून घ्यायचे, म्हणजे यामध्ये असलेला कचरा वगैरे बाहेर निघून जातो. इथे मी 2 वाटी जाड पोहे घेतलेले आहे. 2 वाटी पोहे घेतले आहे म्हणून त्यासाठी 1 वाटी कांदा घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मोहरी, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, डाळिंबाचे दाणे, ओलं खोबरं, शेंगदाणे घ्यायचे आहे 2 टेबलस्पून, निंबू घ्यायचा आहे 1, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने पूर्वतयारी आपण करून ठेवली की 10 मिनिटांमध्ये होणारे पोहे अगदी 5 मिनिटांमध्येच तयार होतात. सर्वात आधी पोह्यांमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. पोहे आपल्याला 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीचं पाणी या पोह्यांमधून निघत असतं, यामुळे पोहे 2 वेळा धुवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. दुसऱ्यांदा सुद्धा या पोह्यांमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि हे सुद्धा पाणी आपण यामधलं काढून घेणार आहोत. आता हे पोहे आपण चाळणीवरती काढून घेऊया. चाळणीवरती हे पोहे काढल्यामुळे यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी बाउलमध्ये खाली पडत आहे. चाळणीच्या खाली मी बाउल ठेवलेला आहे. पोहे चाळणीवरती यासाठी काढायचे की यामुळे हे पोहे फार जास्त पाण्यामध्ये मुरत नाहीत आणि यामुळे पोहे सर्व एकसारखे भिजले जातात आणि ते मोकळे होतात, एकमेकांना चिटकत नाहीत किंवा बनवल्यानंतर लवकर वातळ होत नाही. ही चाळणीसुद्धा एखाद्या बाउलवर ठेवायची, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी बाउलमध्ये पडत राहतं आणि हे पोहे छान असे मुरतात. आता या पोह्यांमध्ये सर्वात आधी अर्ध लिंबू आपण पिळून टाकून घेऊया. इथे आपण 2 व्यक्तीसाठी पोहे बनवत आहोत, यामुळे मी 2 वाटी पोहे वापरलेले आहे. यासाठी 1 वाटी इतका कांदा वापरायचा आहे. आता या पोह्यांमध्ये निंबू टाकून घेतल्यानंतर आणि चवीनुसार साखर टाकल्यानंतर छान असे हाताने मिक्स करून घ्यायचे. पोहे बनवायच्या 5 मिनिटांआधी अशा पद्धतीने आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता एका कढाईमध्ये मी 1 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून इतके शेंगदाणे टाकलेले आहे. इथे आपण 2 व्यक्तीसाठीच पोहे बनवणार आहोत, याचं मी परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. यामुळे पोहे अतिशय परफेक्ट असे तयार होतील. शेंगदाणे छान हे तेलावर साल तडकेपर्यंत आपण तळून घेतलेले आहे. एका प्लेटमध्ये मी काढलेले आहे. याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. ही मोहरीसुद्धा छान अशी या तेलावरती तळसून घ्यायची आहे. यामध्येच अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. 6 इथे मी हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट असल्यामुळे मी इथे 6 मिरच्या वापरलेल्या आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं यामध्येच आपण टाकून घेतलेली आहे. एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये आपण टाकलेला आहे. इथे मोठ्या आकाराचा कांदा वापरलेला आहे आणि हा कांदा 1 वाटी इतका आहे. आपण 2 वाटी पोहे वापरले, यासाठी आपल्याला 1 वाटी कांदा वापरायचा आहे. यामुळेच पोहे तुमचे संध्याकाळपर्यंत सुद्धा मऊसूत राहतात.
आणि खाताना घशामध्ये अडकल्यासारखे होत नाहीत. यासाठी या कांद्यांना छान असा गुलाबी रंग येईपर्यंत या तेलामध्ये आपण तळसून घेऊया. कांद्याचा रंग बदलला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये भिजवून घेतलेले पोहे टाकून घेऊया. पोहे सर्व टाकून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी करायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. यामुळे सर्व पोह्यांना मीठ एकसारखं लागतं. इथे हाफ टीस्पून मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त मीठ टाकू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची. सर्वात कमी फ्लेमवर आपण हे पोहे छान असे वाफाळून घेऊया. जेव्हा पोहे भिजवले तेव्हाच आपण यामध्ये साखर आणि निंबू टाकलेलं होतं. यामुळे हे पोहे चवीला छान लागतात आणि घशामध्ये अडकल्यासारखे अजिबातही होत नाहीत. आता पुन्हा यामध्ये अगदी थोडंसं निंबू पिळून घेऊया. यामुळे हे पोहे आंबट, गोड, तिखट लागतात आणि असे पोहे खायलासुद्धा खूप जास्त मज्जा येते. आता यावरती तळून घेतलेले शेंगदाणे मी टाकलेले आहे. फक्त अर्धे शेंगदाणे यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. अर्धे शेंगदाणे मी नंतर जेव्हा आपण पोहे प्लेटमध्ये काढतो तेव्हा टाकणार आहे. छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. अजिबातही फ्लेम वाढवायची नाही. यामुळे पोहे कढाईला चिटकत नाही आणि मऊसूत पोहे इथे तयार होतात. तयार झालेले पोहे मी एका प्लेटमध्ये काढलेले आहे. तळून घेतलेले शेंगदाणे त्यावरती टाकलेले आहे. नंतर काही खोबऱ्याचे कापसुद्धा त्यावरती ठेवून घेतलेले आहे. या पोह्यांमध्ये मी कोशिंबीर टाकायचं विसरले तरीसुद्धा तुम्ही नक्की टाका. सर्वात शेवटी मी यावरती डाळिंबाची दाणे टाकलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक.